नमस्कार मित्रांनो, मी गिरीश पाटील, yog Maratha Vadhu Var कोल्हापूर. तर आजच्या या व्हिडिओचा प्रमुख उद्देश हा आहे की आम्ही संस्थेच्या माध्यमातून वेगवेगळे मेळावे भरत असतो, वधूवर मेळावे, वधूवर पालक परिचय मेळावे आणि या मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही वधूवरांना, पालकांना समुपदेशन करत असतो, त्यांना मार्गदर्शन करत असतो. पण बऱ्याचदा पालकांना किंवा वधूवरांना या मेळाव्याला उपस्थित राहता येत नाही, म्हणून ती माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. तर ती माहिती आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा आमचा आजचा प्रयत्न आहे. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला थोडक्यात माझी ओळख करून देतो. मी गिरीश बाळासाहेब पाटील, गेले अकरा वर्ष झालं yog Maratha Vadhu Var सूचक केंद्र या संस्थेचं कामकाज पाहत आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून आणि आनंदी फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही वधूवरांसाठी वेगवेगळे मेळावे भरत असतो आणि हे आमचे सर्व मेळावे मोफत असतात. हा मोफत मेळाव्याचा उद्देश आहे की जास्तीत जास्त वधूवरांचा एकमेकांशी परिचय व्हावा आणि लग्न ठरावी ठरावीत हा आमचा प्रमुख उद्देश असतो. याची आम्ही कोणतीही एंट्री फीस घेत नाही. तर ज्यावेळी आम्ही हे मेळावे भरवतो त्यावेळी वधूवरांना वधूवर परिचय हा आमचा एक प्रमुख उद्देश असतोच, तर त्याबरोबरच वधूवर आणि पालकांना मार्गदर्शन आणि त्यांचं समुपदेशन हा देखील एक उद्देश असतो. तर ज्यावेळी आम्ही बऱ्याचदा मेळावे भरवतो त्यावेळी अनेकदा पालक आम्हाला विचारतात किंवा वधूवर विचारतात बायोडेटा कसा असावा किंवा बायोडेटामध्ये काय माहिती असावी. तर त्यावेळी आम्ही त्यांना सांगतो की बायोडेटा तुमचा हा एका पानात असावा, म्हणजे एका पानात तुमची सर्व माहिती अगदी व्यवस्थित सर्व बसू शकते. त्याच्यामध्ये तुमची वैयक्तिक माहिती असते, त्यानंतर कुंडलीविषयक माहिती असते किंवा नातेवाईकांची माहिती असते, ती सर्व तुम्ही एका पानात बसवा. दोन किंवा तीन पानं असं करू नका. एका पानात तुमची जी माहिती असते त्याच्यामध्ये तुम्हाला मॅक्झिमम माहिती देता येते आणि एक तुमचा जो फोटो आहे तो एक कलर फोटो ठेवा जो उजव्या कोपऱ्यात त्या पानावर राहील. आणि मुलांनी विशेषतः त्यांची जे जिथं जॉब करतात किंवा जे व्यवसाय करतात त्याची व्यवस्थित माहिती लिहा, त्यांचं पॅकेज लिहा, प्रॉपर्टी लिहा. मुलींनीही त्यांचं शिक्षण लिहा व्यवस्थित, त्यांचं वय, उंची इत्यादी माहिती व्यवस्थित त्याच्यामध्ये लिहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात शेवटी तुमच्या अपेक्षा लिहायला विस विसरू नका. बऱ्याच बायोडाटांमध्ये अपेक्षा नसतात, त्यामुळं वधूवर ज्यावेळी आपण एकामेकांना कॉल करतो, अपेक्षा नसल्यामुळं दोघांचाही वेळ जातो. अपेक्षा असतील तर त्यांच्या जर अपेक्षा मॅच होत असतील तर ते तुम्हाला कॉल करतील. त्यामुळं तुमच्या अपेक्षा प्रत्येक बायोडेटामध्ये लिहा आणि सोबत शेवटी सगळ्यात तुमचा त्यामध्ये कॉन्टॅक्ट नंबर द्या. शक्यतो वडीलधाऱ्या मंडळींचा कॉन्टॅक्ट नंबर त्याच्यामध्ये ॲड करा. तर ही झाली बायोडेटा संदर्भातली माहिती. पुढचा प्रश्न असा येतो की बऱ्याचदा वधूवर आणि किंवा पालक त्यांचे विशेषतः एकमेकांना संपर्क करतात आणि पुढचा प्रतिसाद देत नाही. तर असं करू नका. तुम्हाला जर एखाद्या व्यक्तीने जर कॉल केला तर त्यांना तुम्ही प्रतिसाद द्या, तुम्हाला यस किंवा नो त्यांना काहीतरी क्लिअरली सांगा. जर तुम्हाला लगेच निर्णय घ्यायचा नसेल तर त्यांना थोडा वेळ द्या आणि सांगा सात दिवसात सांगतो, आठ दिवसात सांगतो, एक आठवड्यात सांगतो, दोन आठवड्यात सांगतो, असं त्यांना सांगा. पण जर तुम्हाला तो बायोडेटा आवडला असेल तर. आणि मुलाच्या पालकांनीही थोडंसं किंवा मुलीच्या पालकांनी जे स्वतःहून कॉल करतात त्यांनी थोडासा संयम बाळगा. त्यांना एक तीन चार दिवसांनी एक रिमाइंडर कॉल द्या आणि त्यांना काय झालं विचारा. कारण बऱ्याच वेळा काय होतं, तुम्ही आज कॉल केला आणि लगेच दोन दिवसात तुम्ही त्यांना विचारू शकत नाही. त्यामुळं एक त्यांनाही वेळ द्या थोडासा विचार करायला, एक तीन चार दिवस वेळ द्या, दोन एक परत कॉल करा.
अ, एक दोन किंवा तीन, मॅक्झिमम तीन रिमाइंडर द्या त्यांना. तीन रिमाइंडर, एक सात दिवसाच्या अंतरानं तीन रिमाइंडर द्या आणि त्यांना त्यांच्याकडून बघा काय अ, येतं रिप्लाय. जर त्यांच्या तीन रिमाइंडर देऊनही त्यांच्याकडून काय प्रतिसाद येत नसेल तर त्या स्थळाचा विचार करणं सोडून द्या आणि पुढचं जे स्थळ आहे त्याचा तुम्ही विचार करा. कारण बरीच स्थळं असतात, कारण एका स्थळाच्या मागं एक स्थळ आवडलेलं असतं, बरोबर आहे, पण समोरचा व्यक्ती जर प्रतिसादच देत नसेल तर त्या स्थळाचा विचार थांबवणं थोडं गरजेचं आहे. त्यामुळं तो त्या स्थळा दुसरा स्थळ घ्या आणि त्यांच्याशी तुम्ही बोलणी पुढं अ, सुरू ठेवा. पण ज्यावेळी तुम्हाला एकमेक वधू किंवा वर अ, वराकडील लोक ज्यावेळी तुम्हाला कॉल करतील त्यावेळी तुम्ही त्यांना नक्की म्हणजे एक कॉल बॅक करून सांगा की बाबा तुमच्या अपेक्षा आम्हाला मॅच होत नाहीत किंवा अ, जे काही कारण असेल तुमचं ते त्यांना सांगा, म्हणजे त्यांना दुसऱ्या स्थळाचा विचार करता येतो. बऱ्याचदा अ, प्रति- पलीकडच्या स्थळाकडून अ, अ, वेळेस योग्य उत्तर किंवा रिप्लाय येत नाही. असं का होतं? कारण तुम्ही ज्यावेळी आपण एकमेकांना कॉन्टॅक्ट करतो त्यावेळी त्यांनी त्या मुलाच्या किंवा मुलीच्या तुम्ही त्यांना त्यांच्या तुम्ही त्यांच्याकडून अपेक्षा विचारून द्या, त्यांच्या अपेक्षा काय आहेत. कारण बऱ्याचदा आपण कॉल करतो अपेक्षा न विचारता, मुलगा सुं- मुलगाचा पगार चांगला आहे, पॅकेज चांगला आहे, प्रॉपर्टी चांगला आहे म्हणून आपण त्यांना कॉल करतो, पण अपेक्षा विचारत नाही. मुलीच्या बाबतीतही तसंच होतं की मुलीच्या अपेक्षा विचारत नाही आणि मुलगी सुंदर दिसते म्हणून आपण त्यांना कॉल करतो. पण असं करू नका, त्यांच्या अगोदर अपेक्षा विचारून घ्या. अपेक्षांमध्ये आपला मुलगा किंवा मुलगी जर बसत असेल तरच त्यांच्याशी मग पुढचा फॉलोअप घ्या आणि किंवा पुढची बोलणी अ, चालू ठेवा. अशा प्रकारे तुम्ही अ, एकमेकांशी संपर्क करू शकता. तर बऱ्याच वेळा काय होतं, आपण व्हॉट्सअपवर बायोडेटा पाठवतो आणि तिथंच थांबतो. मग अ, व्हॉट्सअपवर प्रत्येकाच्या व्हॉट्सअपवर हजारो मेसेज रोज येत असतात, त्यामुळे कुठला मेसेज कधी आला काय माहीत होत नाही. आपण एखाद्याला बायोडेटा पाठवतो, तो बायोडेटा वाचत असतो आणि तो वाचता वाचता त्याला अजून कुणाच तरी कॉल येतो आणि तो वाचण्याचा तसाच तिथं राहून जातो. तर अ, मग ते त्याच्या लक्षात येत नाही. मग त्यांना दोन दिवसांनी कॉल करून सांगावं लागतं की तुम्हाला असं असं बायोडेटा पाठवला होता. मग असं अ, न करता तुम्ही अ, व्हॉट्सअपवर बायोडेटा पाठवायच्या अगोदर त्यांना एक कॉल करून सांगा व्हॉट्सअपवर बायोडेटा पाठवतो. आणि पा जर तुमचं अपेक्षांमध्ये तुमचा मुलगा किंवा मुलगी बसत असेल तर अ, फक्त व्हॉट्सअपवर पाठवून थांबू नका. तुमचे जे मित्रपरिवार किंवा नातेवाईक आहेत, अ, जे बायोडेटामध्ये लिहिलेले आहेत, त्यांच्यामार्फत त्या बायोडेटाची एक हार्ड कॉपी तुम्ही त्या मुलाच्या किंवा मुलीच्या घरी जाऊन द्या. जर मित्रपरिवार, नातेवाईक कोण रेफरन्स लागत नसतील तर तुम्ही स्वतः जावा आणि त्या मुलाला किंवा मुलीच्या घरांच्या घरी जाऊन त्यांच्या पालकांकडे तुमच्या मुलाचा मुलीचा बायोडेटा आणि फोटो द्या. तो बायोडेटा आणि फोटो जेव्हा त्यांच्या टेबलला राहील त्याचवेळी त्या बायोडेटावर चर्चा केली जाईल, चर्चा होईल. म्हणजे मग घरात अ, नेहमी कोण ना कोणी जस येत जात असतं, म्हणजे अ, भाऊ, बहीण, आई, वडील, मामा, मामी, काका, काकी ही लोकं येत असतात. मग नातेवाईक येत जात असतात. टेबलला ज्यावेळी बायोडेटा दिसतो त्यावेळी त्या बायोडेटावर चर्चा होते की हे बघ स्थळ आलेलं आहे आमच्याकडे, त्याबद्दल अ, काय रेफरन्स लागतोय का, कसं वाटतंय स्थळ. आणि ज्यावेळी तो तो टेबलला त्यांच्या जाईल त्याचवेळी त्या बायोडेटावर चर्चा होईल आणि काहीतरी पॉझिटिव्ह आउटकम निघतील. पण तुम्ही ज्यावेळी व्हॉट्सअपवरच पाठवून थांबताय त्यावेळी तो बायोडेटा व्हॉट्सअपमध्येच राहतो. तो बाहेर अ, शक्यतो ए- एका व्हॉट्सअपमधून दुसऱ्या व्हॉट्सअपमध्ये जाईल, पण त्याच्यावर फारशी चर्चा होत नाही, कारण बरेच बायोडेटा येत असतात, बरेच मेसेज येत असतात, कुठला मेसेज कधी आलाय, कुणी पाठवलाय, कधी पाठवलाय, याच्याबद्दल काहीच अ, अ, मेळ लागत नाही. त्यामुळे तो बायोडेटाची हार्ड कॉपी ज्यावेळी त्या घरात जाईल त्याचवेळी त्याच्यावर जास्त चर्चा होईल. पण हे घरी जाऊन देण्याचं कधी करायचं, ज्यावेळी तुमची अपेक्षा मॅच होत आहेत एकमेकांच्या, त्यावेळी तुम्ही घरी जाऊन द्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच वेळा फोटो बघून डायरेक्ट निर्णय घेतला जातो. म्हणजे मुलगा वगैरे सगळं चांगलं असतं, सगळ्यांचे स्वभाव चांगले असतात, मुलीकडची सगळे चांगले असतात, पण अ, फोटो मुलाचा किंवा मुलीचा थोडासा वेगळा दिसत असतो. तर त्या फोटोवर थांबू नका, प्रत्यक्ष मुलगा किंवा मुलगी बघा. ज्यावेळी मुलगा आणि मुलगी प्रत्यक्ष भेटतील, बोलतील, त्यावेळी ते लग्न ठरण्याचं प्रमाण थोडं वाढू शकते. त्यामुळं फोटोवर ब-, अ, डाय-, ब-, फोटो बघून, अ, कोणताही निर्णय घेऊ नका. मुलाचं कर्तृत्व बघा, मुल-, मुलगी काय करते बघा, मुलीचा स्वभाव बघा. बऱ्याच वेळा आम्ही सांगतो की, अ, अ, मुलाचं कर्तृत्व बघा वगैरे तर सांगतोच, पण यासोबत आम्ही सांगतो की एकमेकांचे स्वभाव देखील बघा. कारण पैसा, प्रॉपर्टी, अ, ह्या, अ, क्षणभंगूर गोष्टी आहेत, म्हणजे, अ, आज आहे उद्या नाही, पण स्वभाव हा कायम, अ, चिरकाल टिकणारी गोष्ट आहे. आपण एकमेकांच्या, अ, स-, प्रेमात असतो ते एकमेकांच्या स्वभावाच्या प्रेमात असतो, प्रॉपर्टीच्या पैशाच्या प्रेमात नसतो. एखाद्याचा स्वभाव आपल्याला आवडलेला असतो आणि त्यामुळे आपण तो संसार, अ, शेवटपर्यंत करत असतो. पैसा, प्रॉपर्टी ही दुय्यम गोष्ट झाली. अ, पैसा, प्रॉपर्टी कसं आहे, गेल्या पाच वर्षात तुमची किती प्रॉपर्टी होती बघा, पण आणि आता किती प्रॉपर्टी आहे, त्यामध्ये नक्कीच वाढ झालेली आहे. त्यामुळे पुढच्या पाच वर्षात पण त्यामध्ये नक्कीच वाढ होणार आहे. त्यामुळं तुम्ही मुलाचा किंवा मुलीचा पहिला स्व-, स्वभाव बघा, कारण आपण एकमेकांच्या स्वभावाच्या प्रेमात असतो, पैसा प्रॉपर्टीच्या प्रेमात नसतो. तर, अ, ही झाली, अ, अ, स्वभावासंदर्भातली, अ, गोष्ट. आणि हा स्वभाव कसा बघायचा, तर तुमची, अ, मित्रमंडळी, नातेवाईक यांच्यामार्फत तुम्ही चौकशी करा, मुलगा कसा आहे, मुलगी कसा आहे, आणि त्यानंतर मग, अ, लग्नासंदर्भात, अ, अंतिम निर्णय घेऊ शकताय. दुसरी गोष्ट, कुंडली बघण्याचं प्रमाणही, अ, फार वाढलेलं आहे हल्ली, पण आत्ता आरोग्याची कुंडली बघणं फार महत्त्वाचं आहे पंचांगातल्या कुंडलीपेक्षा. कारण पंचांगातली कुंडली जमत असेल आणि आरोग्यातली कुंडली जमत नाही असं लग्नानंतर समजलं तर त्यानंतर जो होणारा जो मानसिक त्रास आहे तो खूप, अ, भयंकर असतो, विचित्र असतो आणि तो जो होणारा मनस्ताप आहे तो फार, अ, जर टाळायचा असेल तर लग्नाच्या अगोदर एक मुलाची आणि मुलीची दोघांची आरोग्याची कुंडली बघा, त्यांचे ब्लड रिपोर्ट्स घ्या, डॉक्टरांना दाखवा, काय म्हणतात बघा, आणि त्यानंतर लग्नासंदर्भात, अ, निर्णय घ्या. आणि, अ, काही जर, अ, आरोग्यासंदर्भात काही प्रश्न असतील तर ते अगोदरच क्लिअर करून घ्या एकमेकांशी, एकमेकांशी त्या विषयावर बोलून. कारण, अ, पंचांगातली कुंडली जुळते म्हणून आपण लग्न करायला जातो आणि नंतर काहीतरी आपल्याला वेगळं समजतं, तर असं होऊ, अ, देऊ नका. तर, अ, याचा थोडा, अ, गांभीर्याने विचार करा असं आम्ही नेहमी सांगतोय. शेवटी, अ, आम्ही असं सांगतोय की, अ, अपेक्षा किंवा प्रॉपर्टीमध्ये जी वाढ, अ, होते ती होतच असते, तर त्याचाही तुम्ही थोडा विचार करा. मुलगा मुलगी, अ, साधारण, अ, समजा मुलगा, अ, ते तेवीस चोवीस वर्षाचा असेल आणि तर त्याचा पगार आणि प्रॉपर्टी, अ, साहजिकच कमी असणार आहे, पण तोच मुलगा ज्यावेळी अठ्ठावीस किंवा तीशीत जाईल त्यावेळी त्याची प्रॉपर्टी पैसा वाढलेलाच असणार आहे. त्यामुळं हा थोडा मुलीच्या पालकांनी विचार करा. आणि मुलगाचं कर्तृत्व बघा, त्याचं शिक्षण बघा, त्याचं राहणीमान बघा आणि मग निर्णय घ्या. शेवटी तीस वर्ष वय ज्यांची झालेली आहेत त्यांना आम्ही एज बार झाले असं म्हणतो, कारण शासनानं एक एकोणीस वर्ष आणि एकवीस वर्ष हे लग्नाचं वय घालून दिलेलं आहे. ते हे यासाठी घालून दिलेलं आहे की भविष्यात मुलाला किंवा मुलीला कोणते आरोग्याचे प्रश्न उद्भवू नयेत, निर्माण होऊ नयेत आणि त्यांचं योग्य वयात लग्न व्हावं. तीस वर्षापेक्षा अधिक वय झाले तर एज बार झालेलं आहे तुमचं आणि तुम्ही लवकरात लवकर निर्णय घेणं गरजेचं आहे. ज्यांचं एज बार झालेलं आहे त्यांनी थोडा विचार करा, थोडं आत्मचिंतन करा, आत्मपरीक्षण करा, थोडं विचारमंथन करा. आजवर आपण किती स्थळं पाहिलीत आणि त्यातली किती रिजेक्ट केलीत, कारण आज एखादं जितकी स्थळं रिजेक्ट केलेत त्यातलं एखादं जर यस म्हटलं असतं तर आतापर्यंत आपली संसाराचा गाडा सुरळीत चालू झाला असता. तर ज्यांनी एज बार झालेलं आहे त्यांनी थोडं गांभीर्याने या गोष्टीकडं बघितलं पाहिजे की वेळेस लग्न झालं पाहिजे. शेवटी बाकी अजून एक सांगायचं म्हणजे साखरपुडा आणि लग्न याच्यातलं अंतर पण थोडं कमी ठेवा. ज्यावेळी तुम्ही लग्नाची बोलणी कराल त्यावेळी साखरपुडा आणि लग्न साधारण एक आठवडा दोन आठवडा मॅक्झिमम ठीक आहे, कारण बऱ्याच वेळा असं होतं की चार चार महिने तीन तीन महिने साखरपुडा आणि लग्नातलं अंतर ठेवलं जातं आणि मग नंतर काहीतरी प्रॉब्लेम येतात आणि मग परत साखरपुडा मोडला जातो, मग दोघांनाही प्रॉब्लेम येतो, मुलाकडच्याला आणि मुलीकडच्यांनाही. त्यामुळे जे काही बोलायचं आहे ते लग्नाच्या साखरपुड्याच्या अगोदरच बोलून घ्या आणि सर्व तुमच्या शंका निरसन करून घ्या आणि कमीत कमी अंतर ठेवा लग्न आणि साखरपुड्यातलं. लग्नात वारेमाप पैशाची उधळपट्टी करू नका, हे आम्ही नेहमीच सांगत असतो मेळाव्याच्या माध्यमातून. सगळ्यात शेवटी लग्न ही योगायोगाची गोष्ट आहे आणि आता तुम्हाला थोडीशी ॲडजस्टमेंट करावीच लागणार आहे. हाताची पाचही बो बोटं काही सारखी नसतात. घरात तुम्ही विचार करा, चार पाच लोकं असतात, चारही पाच लोकांचे स्वभाव भिन्न असतात आणि तरी आपण एकमेकांना समजून घेऊन राहत असतो. त्यामुळे तुमची जी येणारी सून आहे तिचाही स्वभाव थोडा वेगळाच असणार आहे, तुमचा जो होणारा जावई आहे त्याचाही स्वभाव तुम्हाला थोडा वेगळाच असताना असणार आहे. त्यामुळे जे स्थळ येईल त्यामध्ये जास्त उणिवा न काढता त्या जर व्यवस्थित असेल तर त्या स्थळाला ओके करून मुला मुलींना मुलांच्या लग्नाची वय वाढवू देऊ नका, हेच आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे. तर yog maratha vadhu सूचक केंद्रात जवळपास पंधरा हजार आमच्याकडे स्थळं आहेत, त्याच्यामध्ये सहा हजार मुलींची स्थळं आहेत, जवळपास बारा तेरा हजार मुलांची स्थळं आहेत, सगळी उच्च शिक्षित स्थळं आहेत. चांगलाच चांगला डेटा आमचा नेहमीच अपडेटेड ठेवण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो. तर आमच्या संस्थेची वेबसाईट आहे yog maratha डॉट कॉम आणि तर योग मराठावर जाऊन तुम्ही पाहू शकता. अँड्रॉइड ॲप देखील आहे, प्ले स्टोअरवर yog maratha मॅट्रिमोनी नावानं तुम्ही हे ॲप सर्च करू शकता आणि तिथं तुम्ही ते पाहू शकता. तर याची सर्व माहिती मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर ती तुम्ही बघा आणि काही शंका असेल तर तुम्ही आमच्या संस्थेला कधीही कॉन्टॅक्ट करू शकता. आमची संस्थेचे ऑफिस कोल्हापूर, सांगली, पुणे या ठिकाणी आहे. ऑफिसची वेळ दहा ते सहा असते आणि यावेळेस जर तुम्ही आलात ऑफिसवर किंवा कॉल केला तर तुम्हाला नक्कीच योग्य ती माहिती मिळेल. पण कॉल करण्याआधी आमची वेबसाईट एकदा पाहून घ्या. सगळे उच्च शिक्षित आणि चांगली स्थळे आहेत आणि डेटा हा आम्ही नेहमीच आम्ही अपडेटेड ठेवण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो.
तर ही झाली थोडक्यात संस्थाविषयक आणि एकंदरीत मेळाव्यामध्ये आम्ही जी मेसेज देतो लोक वधूवरांना आणि पालकांना, तर ही माहिती. सगळ्यात शेवटी माझी थोडक्यात ओळख करून द्यायची राहिली. मी गिरीश बाळासाहेब पाटील, गेले अकरा वर्ष झालं yog Maratha Vadhu Var या संस्थेचं कामकाज पाहत आहे. मी स्वतः I T engineer आहे आणि आमची वेगवेगळी पोर्टल्स आहेत. yog maratha डॉट कॉम हे त्यातलंच एक पोर्टल आहे. या व्यतिरिक्त yog vadhu var dot com, vivahyog dot com अशी देखील पोर्टल आहेत, पोर्टल्स आहेत. वेगवेगळ्या समाजासाठी वेगवेगळी पोर्टल्स आहेत. त्याची माहिती तुम्हाला तुम्ही आम्हाला जर कॉल केला तर ती अधिक माहिती मी देऊ शकेन. तर तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि माझी रजा घेतो. धन्यवाद.